दोन हजार तेवीसच्या वर्ल्ड कपमध्ये rohit sharma म्हणाला होता की खरा जर वर्ल्ड कप कोणता असेल तर तो वन डे वर्ल्ड कपच, आणि म्हणूनच हा वर्ल्ड कप जिंकण्याचं स्वप्न rohit sharma आणि टीम बघत होती. आणि यात सर्वात आघाडीवर दिसत होते ते रोको म्हणजे rohit sharma आणि virat kohli, आणि यातही सर्वात जास्त आघाडीवर दिसत होता तो म्हणजे rohit sharma. कारण का virat kohliने याआधी दोन हजार अकरा साली वन डे वर्ल्ड कप जिंकलेला आहे, परंतु दोन हजार अकरा साली rohit sharmaला आपल्या भारतीय संघामध्ये स्थान मिळालं नव्हतं आणि त्याच्यामुळे तो खूप नाराज झाला होता. आणि म्हणून ती नाराजी आणि वर्ल्ड कप जिंकण्याची हुकलेली संधी याचा सगळी भरपाई दोन हजार तेवीसचा वर्ल्ड कप जिंकून करायची असा rohit sharmaचा बेत होता. परंतु दोन हजार तेवीस सालच्या वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये ऑस्ट्रेलियाकडून आपल्याला पराभव पत्करावा लागला. आणि हा पराभव झाल्याच्या नंतर मग असं वाटू लागलं की चला दोन हजार तेवीसचा वर्ल्ड कप आपण हरलो, पण दोन हजार सत्तावीसचा वर्ल्ड कप आपण नक्की जिंकू. परंतु मग मनामध्ये काही प्रश्न निर्माण होऊ लागले की दोन हजार सत्तावीसचा वर्ल्ड कप तर आपण खेळायला जाऊ, पण त्यामध्ये rohit sharma असेल का? आणि rohit sharmaने जर हा वर्ल्ड कप खेळायचा प्रयत्न केला तर त्याला टीम मॅनेजमेंट, कोच हे खेळू देतील का? कारण का आत्ताच आपण बघितलं टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या टीम सिलेक्शनच्या वेळी rohit sharma आणि virat kohli यांची जागा बसत नाही अशी चर्चा चालू होती. त्याच्यामुळे यांची जागा दोन हजार सत्तावीसच्या वर्ल्ड कपमध्ये बसेल का असे प्रश्न निर्माण होत होते. परंतु यावर आता सध्या भारतीय संघाचा कोच असलेल्या gautam gambhirने स्पष्टीकरण दिले आणि gautam gambhir म्हणाला की virat kohli आणि rohit sharma हे भारतीय संघासाठी खूप महत्त्वाचे खेळाडू आहेत. त्यांच्याकडे खूप मोठा एक्सपिरियन्स आहे आणि त्यांच्याकडे अजून खूप क्रिकेट बाकी आहे आणि त्याच्यामुळे जर त्यांच्या मनामध्ये असेल तर ते भविष्यामध्ये क्रिकेट खेळू शकतात. आता भारतीय संघ हा rohit sharmaच्याच कर्णधार पदाखाली दोन हजार पंचवीस साली होणारी चॅम्पियन्स ट्रॉफी खेळणार आहे आणि त्याच्यानंतर मग डब्ल्यू टी सी ची फायनल आहे आणि त्याच्यानंतर पुढे जाऊन दोन हजार सत्तावीस साली वर्ल्ड कप आहे. त्याच्यामुळे gautam gambhir म्हणाला की चॅम्पियन्स ट्रॉफीपर्यंत हे दोघे संघामध्ये असणार आहेत, परंतु त्यांच्यानंतर त्यांचा फिटनेस जर चांगला राहिला तर दोन हजार सत्तावीस सालचा वर्ल्ड कप ते नक्की खेळू शकतात. त्याच्यामुळे आता दोन हजार सत्तावीसचा वर्ल्ड कप खेळणे हे virat kohli आणि rohit sharma यांच्या संपूर्णपणे हातामध्ये आणि त्यांच्या परफॉर्मन्सवर अवलंबून आहे. ज्या प्रकारे या दोघांनी आत्ताच झालेल्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये खेळ दाखवला आहे आणि त्याच्यामध्ये विशेषतः rohit sharma ज्या प्रकारचा खेळला आहे त्याच्यानुसार हे दोघे जण अजून दोन तीन वर्ष तरी सहज क्रिकेट खेळू शकतात, यात कोणतीही शंका नाही. rohit sharmaच्या कप्तानीमध्ये भारताने आत्ताच टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला आणि यापुढे चॅम्पियन्स ट्रॉफी आहे, डब्ल्यू टी सी फायनल आहे आणि पुढे जाऊन सत्तावीसचा वर्ल्ड कप आहे. आणि ह्या तिन्ही ट्रॉफ्या जिंकून rohit sharmaला महान कर्णधारांच्या लिस्टमध्ये जाण्याची ही खूप मोठी संधी आहे. परंतु त्यासाठी भारतीय संघाला या तिन्ही ट्रॉफ्या rohit sharmaच्या कर्णधार पदाखाली जिंकावे लागतील आणि त्यासाठी rohit sharma आणि virat kohli यांना खूप जास्त प्रयत्न आणि कष्ट करावे लागणार आहे.
Gautam गंभीरने अजून काही गोष्ट स्पष्ट करताना सांगितलं की हे दोन खूप महान खेळाडू आहेत आणि यांच्यासारख्या महान आणि एक्सपिरियन्स खेळाडू आपल्या संघामध्ये असावेत असं सर्वच संघांना वाटत असतं. त्याच्यामुळे हे जर वर्ल्ड कपच्या संघामध्ये असणार असतील तर आम्हाला आनंदच असेल. फक्त त्यांनी आपल्या फिटनेस आणि परफॉर्मन्सवर लक्ष ठेवायला पाहिजे. आता रोहित शर्मासाठी ही खूप मोठी संधी आहे. आता आपलं तुटलेलं स्वप्न पूर्ण करण्याची आलेली संधी रोहित शर्मा स्वीकारतो की मध्येच सोडतो हे आता बघण्याची गोष्ट आहे. दोन हजार तेवीस साली आपण वर्ल्ड कप जवळजवळ जिंकलोच होतो. पहिले दहाही सामने आपण जिंकले होते, परंतु शेवटच्या फायनलच्या सामन्यामध्ये ऑस्ट्रेलियाकडून आपल्याला पराभव पत्करावा लागला होता. त्याच्यानंतर संपूर्ण देशवासियांच्या चेहऱ्यावर निराशा पसरली होती. परंतु त्यानंतर भारतीय संघाने आताच झालेला टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला आणि संपूर्ण देशामध्ये खूप उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण. दोन हजार तेवीसच्या वर्ल्ड कप नंतर बहुसंख्य लोक म्हणायचे की आता आम्ही याच्यापुढे क्रिकेट बघणार नाही, कारण का आता आमचं खूप मोठं स्वप्न भंगलंय, त्याच्यामुळे क्रिकेट बघण्याची इच्छाच होत नाही. परंतु दोन हजार चोवीसचा जसा आपण वर्ल्ड कप जिंकलाय, पुन्हा एकदा संपूर्ण देशामध्ये एक क्रिकेटचं मोठं वातावरण तयार झालं आणि आता सर्वांची इच्छा आहे की रोहित शर्माने दोन हजार सत्तावीसचा वर्ल्ड कप खेळावा आणि जसा आपण दोन हजार चोवीसचा टी ट्वेंटीचा वर्ल्ड कप जिंकलाय तसा दोन हजार सत्तावीसचा वर्ल्ड कप जिंकून दोन हजार तेवीसला आपलं तुटलेलं स्वप्न पूर्ण करावं. आणि रोहित शर्मा ज्या प्रकारे टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये खेळलाय आणि ज्या प्रकारे त्याने ऑस्ट्रेलिया विरुद्ध मिचेल स्टार्कची धुलाई केली, यावरून एक गोष्ट तर नक्की आहे की अजून रोहित शर्मामध्ये खूप क्रिकेट बाकी आहे. आता रोहित शर्मा आणि विराट कोहली हे दोघेही श्रीलंका दौऱ्यावर आहेत, कारण का दोन हजार पंचवीस साली चॅम्पियन्स ट्रॉफी होणार आहे आणि आतापासून चॅम्पियन्स ट्रॉफीपर्यंत फक्त भारताला सहा वन डे मॅचेस खेळायला मिळणार आहे. त्याच्यामुळे आता या सर्व सहा सामन्यांमध्ये रोहित शर्मा आणि विराट कोहली यांच्या कामगिरीवर खूप सारं लक्ष असणार आहे. आणि पुढील वर्षी होणारी चॅम्पियन्स ट्रॉफी, त्याच्यानंतर होणारी डब्ल्यू टी सी फायनल आणि दोन हजार सत्तावीसचा वर्ल्ड कप जिंकण्याची खूप मोठी संधी भारतीय संघाकडे आहे. आता भारतीय संघ ती स्वीकारतो की काय करतो हा येणारा काळच सांगेल. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की रोहित शर्मा आणि विराट कोहली हे दोन हजार सत्तावीसचा वर्ल्ड कप खेळू शकतील का? आणि, आणि जर ते दोन हजार सत्तावीसचा वर्ल्ड कप खेळले तर भारतीय संघ हा दोन हजार सत्तावीसचा वर्ल्ड कप जिंकू शकतो का? हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.